अनंताच्या दिशेने या विषयावर आध्यात्मिक विचारधारेचं दिव्य रूप महाराष्ट्राच्या 58व्या वार्षिक निरंकारी संत समागम मध्ये साकारत असून शुक्रवारपासून महाराष्ट्राच्या 58व्या वार्षिक निरंकारी संत समागमाला मिलिटरी डेअरी फार्म मैदान येथील 400 एकर विशाल मैदानामध्ये उत्साहात सुरुवात झाली. तर हा संत समागम सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आला. यावेळी वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या भाविकांनी विविध वेशभूषा करून लोकसंस्कृतीचं दर्शन घडवत शोभा यात्रा देखील काढली. तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देश विदेशातून लाखोंच्या संख्येनं भाविक या संत समागमामध्ये उपस्थित राहणार असून भाविकांसाठी आरोग्य, सुरक्षा, वाहतूक, कॅन्टीन, पार्किंग तसेच स्वच्छता आणि इतर मूलभूत सेवा देखील उपलब्ध असणार आहेत. संत समागमाच्या सुरुवातीला मानवतेचा संदेश देऊन सद्गुरू माताजींनी मनुष्यरूपामध्ये जन्म प्राप्त केल्यानंतर मानवीय गुणांनी युक्त असणं हीच मानवाची खरी ओळख आहे असं सांगितलं. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आधारे सांसारिक उपलब्धीच्या बाबतीमध्ये मानवाने खूपच प्रगती आणि विस्तार केला आहे असं देखील उपस्थित जनसमुदायाला त्यांनी संबोधलं आहे.